विधानमंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून अनिल परब हे फक्त योगेश कदम यांना टार्गेट करतायत उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी. आणि मी एवढंच सांगेन, उद्धव ठाकरे असू देत, अनिल परब असू देत, तुमची स्वप्न कधीच साकार होणार नाहीत. कावळ्याच्या ओरडण्यानं कोण त्याची दखल घेत नाही. तर त्यांनी त्यांनी किती कावकाव केलं, आम्ही याची दखल घेत नाही. आम्ही आणखी अधिक जोमानं काम करणार, योगेश कदम आणखी जोमानं काम काम करणार. जनसेवा ही जनसेवा या माध्यमातून जे काम गेल्या अनेक वर्षापासून आमचं चाललंय त्यामध्ये कुठेही आम्ही थांबणार नाही. कुणी वंदा कुणी नंदा, जनसेवा हाच आमचा धंदा. याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे. आम्ही डान्स बार सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत, त्याला पाठिंबा कधी दिलेला नाही. आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाही. आम्ही लोकांचे संसार बसवण्याचं काम आतापर्यंत केलं आहे. एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगेन, आपल्या माध्यमातून महाराष्ट्रात सांगेन. आणि म्हणून ही त्यांनी अनियमित जी केली होती त्याच्यावरती तात्काळ आम्ही कारवाई केलेली आहे.